जळगावातून यावल चोपडा तालुक्यातील अनेक भागात गारपिटीसह जोरदार पाऊस झाल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. कांदा, मका, केळी, ज्वारी ही पिकं अक्षरशः जमीनदोस्त झाली आहेत. चोपडा तालुक्यात तीनशे पन्नास हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी तातडीनं नुकसान भरपाईची मागणी केली आहे. तर जळगावातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय महाजन यांनी, पाहूयात.
Jalgaon सलग दोन दिवस गारपीट या ठिकाणी झालेली आहे. ह्या जिल्ह्यामध्ये अ, गारपिटीने फार मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. चोपडा तालुक्यात काल संध्याकाळच्या सुमारास मोठे वादळ आणि गारपीट या ठिकाणी झाली, त्यामध्ये फार मोठं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याचं झालं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहे. अ, आपण बघू शकतो की या ठिकाणी कांद्या पिकाचं मोठं नुकसान बघायला मिळत आहे. ह्या काही अ, जे कांदे आठ दिवसात कापणीवरती होते त्या कांद्याचं फार मोठं नुकसान या ठिकाणी बघायला मिळत आहे.
आता जवळजवळ आठ दिवसावर आपला कांदा काढणीला आलेला होता. आठ दिवसात आम्ही काढणार होतो. जवळजवळ आजच्या बाजारभावाने दोन ते अडीच लाखापर्यंत त्याचं उत्पन्न निघणार होतं. पण आज जवळजवळ हे बघा दोन अडीच लाखापर्यंत नि- उत्पन्न, पण आज काहीच येणार नाही हातामध्ये. एक तर एकतर अवकाळी पाऊस, वरतून शासना शासन लक्षात देत नाही, शासनाच्या लक्षात येत नाही शेतकऱ्यांसाठी काय काय केलं पाहिजे.
शासन याकडे लक्ष देईल का असं श- शेतकऱ्यांना प्रश्न केला आहे. संजय महाजन, Saam T V, Jalgaon.